तर नमस्कार, आता मी आलो आहे दापोलीमध्ये आलो आहे आणि मी नानू आणि हेमंतची वाट बघतोय. माझी इथं गाडी आहे, ते कधी येतात माहीत नाही मला. बघू आता कोकणबाळीतून येतात म्हणलं तर हे इकडूनच येतील असं. बघू आता येतात कधी ते, बघण्यात आहे तिथे. आणि इथून आलेले आहे समोर आपलं लालपरी, थोडा पांढरा कलर झाला आहे तिचा. ही दापोली रोंडी आलेली आहे. अरे थांब थांब थांब, चालू होते चालू होते. हा चला. ते अरे ते अमितला आणायला जायचं आहे. ए अरे कॅमेरा चालू आहे बाबा. अरे ते अमितला. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आता आहे मी दापोली कालकाई तोंडावरून आणि इथे आपल्यासोबत आहे हेमंत दौलतजी दुबळे आणि आम्ही चाललेलो आहोत आता खेडला फिरायला. एकतर असे दोन प्लॅन आहेत, एकतर आमच्या घरी जायचं आहे आणि दुसरं म्हणजे raghuvir ghat. आता बघू, पाऊस पण खूप आहे आज दापोलीमध्ये आणि आमच्या ह्याच्यामध्ये मस्ती आहे, त्यामुळे आम्ही चाललो आहे खरं. बघू आता पाऊस किती भेटतोय, काय होतंय ते. आणि बघू आता आणखी आपल्याला आणखी दोघं तिघे जण कनेक्ट होणार आहेत. एक म्हणजे नानू, एक अमित आहे आणि एक शिवम आहे. आम्ही दोघं इथं आहोत, आपण आपली गाडी घेऊन जाणारच आहोत. बाकी बघू, तुम्हाला पण raghuvir ghat बघायला भेटेल आणि कसं काय जायचं आपल्याला पण सगळं डिटेलमध्ये देणारच आहोत, माहिती देणारच आहोत. आणि बाकी बघू कसं काय ते आता पुढचं कसं काय प्लॅन आहेत, पोरांचे प्लॅन आहेत, झाले तर झाले, नाही तर तिथून परत आलो, असा विषय असतो पोरांचा नेहमी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडेल तुम्हाला आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे.
काकांची चप्पल का घातली?
आता शुभम क्रीडोकरच आपल्याला भेटलेले आहेत.
काकांची का चप्पल घातली? माझीच आहे ती, पप्पांची मी वापरत होतो.
हा गेलाय कशाला रे?
काय मला समजत नाही, एवढा वेळ झाला.
आणि आपण आता इथे आहोत, गाडी इथे ठेवतोय आपली.
काय बोलतो भूषण?
या ठिकाणी थांबलोय पेट्रोल भरायला.
आणि वाजले की टाइम जरा बघा.
हा बघा आमच्यातला कॅन्सल झालेला माणूस. इथं वडापाव नाश्ता केलेला आहे आपण.
रडू नको.
अरे अरे हा बघ रडायला लागलाय.
ए रडू नको.
अरे अरे पोरा.
ए संजय दा.
ओ.
ताम्हिणी घाट हे परवा परवा घाबरलो आम्ही तिथून तिथं.
हे तो त्याला लावून ठेव, मागच्या साईडला आहे बघ. आणि तर आता मोठा आमच्यासोबत कांड झालेला आहे. आम्ही म्हणजे 10 वाजता रघुवीर घाटात म्हणजे पोचून आम्ही निघणार होतो आणि आता वाजलेतच आम्हाला इथे, म्हणजे काय सांगू आता तुम्हाला की इथेच आम्हाला अजून आता भरणा नाक्यातच वाजलेत आम्हाला 10 10:30 वाजले असतील रे, 10 10:30 झाले. आणि आता आम्ही तर आम्हाला 11 वाजता रिटर्न फिरणार होतो आम्ही रघुवीर घाटातून. आजच्या गावात जो आता सगळे एक एक कांड होतात, कांड. मित्र असे असले ना की असे होतात. हे बघ, हे बघ, हे नाले कुठं रे.
अरे
हे आता पोरी पोरी रेल्वे स्टेशन आहे, आपण खोपी फाट्यावरनं टर्न घेणार आहोत.
क्या बात. अरे वेरळला बारी झाली आपली भाई.
हो, आता आपल्याला इकडे फिरायचा. हा मुंबई रोडची अवस्था बघू शकता. आता आपल्याला अरे कंटेनर स्टेशन आहे.
हे हा कुठं, हा काय आहे?
आता आपल्याला आतमध्ये शिरायचं इकडं. ही आहे विराळ फाटा. हे हा दुकान तो मोडले, आता रस्ता रुंदीकरण होतोय ना याच्यात.
इथे दुकान होता हा बघ.
आणि हे बघा आमचे बाजू सोबतचे असणारे.
होय.
आणि फायनली आपण लागलेलो आहेत म्हणजे आमच्या गावच्या रोडला, तिसंगी रोडला, आणि आपण रघुवीर घाटाच्या दिशेने प्रवास करतोय. अशा तऱ्हेने इथून पुढे रस्ता आता चांगला भेटेल अशी अपेक्षा, अशी आशा बाळगतो आणि माझ्या प्रवासाला सुरुवात करतो.
हे पाणी पाऊस नाही ना पडत आहे?
कमी आहे, कमी आहे. दाटले धुके धुके, तुम्ही पाहू शकता धुकं आले.
पडले नाही ना?
हे प्लॉटिंग बघ कसली आहे खतरनाक, पूर्ण मैदानच आहे.
आय गेले सगळे विषय गेले.
यामध्ये रोड जवळ आहे. तो तिकडं पाऊस असला पडतो.
हो, रघुवीर घाट खेड मध्ये झाला. राहिला का हा काय काय
सेल्फी. आता पोचलेलो आहोत
टाकला दिसलेला आपण आता.
घाटाच्या पायथ्याशी.
ओके, जरा जवळ आहे जरा. हे व्हिडिओ करतोय, मला रील करायची एक.
मला हाय करायचं आहे.
ओके ओके ओके.
हे फक्त हे करायचं आहे, शेअर करायचं फक्त.
हो हो. फोटो
हे काहीतरी करा, वरडायचा हो करा.
मग तेच करायचं ओरडा.
अर्ध्याने घेतला नाही.
मला गायबच केला.
स्लो मोशन कर. हा, स्लो मोशन करणार, नंतर तिकडे रिव्ह्यू घेणार आहे. अरे हमको समजता है बेटा.
हो हो, समजतं बेटा.
काय करतात गाडी
चल चल.
काय व्ह्यू आहे रे.
काय गावला उतरू काय?
आहे आपल्याकडे.
ए बरं, ए गाडीचं काम करून घे. अरे आई जवळ तुला बोलतोय
व्हिडिओ करतोय, थांब जरा.
नंतर शिवाय कट करा बघ. हे बघा, दुष्काळात 13वा महिना काय म्हणतात ना, तर हे झालेलं आहे. बघा, शिवमच्या गाडीचा झालेला आहे अशा तऱ्हेने टायर पंक्चर. इकडं आपल्या अजून रघुवीर गाडीतून 7-8, 5-7 किलोमीटर आहे. एकच गाडी आहे, माणसं आहेत 5 आणि गाडी. तर बघू काहीतरी जुगाड. ए दगड हा बघा, इथे दगड कशी पडली होती. आणि हे बघा धबधबे, विहंगम नजारे. या ठिकाणी मोठी जाईल रे. इकडे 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 ये. अरे इकडं खाली उतारा खाली सरळ ती दगड. थांब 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 थांब, हे पकड, पकड.
थांब थांब थांब,
ते दारू त्या स्पॉट, ते त्या स्पॉटला झाल्यावर आपल्याला चांगलं दिसेल तो.
दगड नाही दिसत रे मन.
आता टाइमलॅप्स लावला कसला दिसत नाही धुकाचे जातात ते.
तो व्ह्यू तुम्ही बघू शकता. काही ना तर ही आमची गाडी आहे, सेम किल्ल्यासारखं वाटतंय.
वांदर पण आहेत. आमचा दोन आम्ही आई लोक ए इकडे इकडे जवळ या, जवळ या रे.
सेल्फी क्लिक
अरे बाबा
आता काय पावलाखाली येऊ.
काय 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 केलं होतं सांगा रे.
सगळ्यात आधी गाडीचा पंक्चर केला, गाडीचा पंक्चर
इकडे गाडी गेला, गाडी गाडी पंक्चर झाली. अरे
हे काय सांगा ना रे, जरा पुढे या, पुढे या.
नाही नाही, बोल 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 बोल.
तर असं आता फायनली रघुवीर घाटात पोहोचलेलो. हा रघुवीर घाटाचा मेन स्पॉट आहे, ते बघू शकता तुम्ही. हे बघा इथं असे दोन गजीबो आहेत. गजीबोचे इथं अट्रॅक्शन आहे. आणखी तो मेन स्पॉट आहे तो तिकडे आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला. असं विषय आहे. तुम्ही थांब ना बाबा,
ते पंक्चर पण सांगा जरा.
हो सांगतो सांगतो, तो सीन दाखवतोच ना. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जो आहे रघुवीर घाट, दिसतच नाही धोक्यात धुवा. अरे मग रस्ता कुठं आहे? तामिनी फिका आहे याच्यासमोर. तर ये बघूया.
गाणं पाहिजे रे.
अर्धी पिशवी याच्यामध्ये येते बाबा.
नाही येत आहे, नाही येत आहे. हबीबी कम टू कोकण.
इकडे इकडे हे येतोय.
नाही येत रे, थोडं थोडं येते. आता काय करणार त्याला, इलाज नाही.
अरे चर्चा करायला होईल आपला.
हो या आता इकडे या जरा आता. हा तो टोपी हे म्हणतात ते आता टोपीचा टोपीतून ठेम ठेम पाणी घालतोय. तर आम्ही आता फायनली पोहोचलेलो आहोत रघुवीर घाटामध्ये. आणि प्रत्येक जण आता आपापला अनुभव सांगेल. जरा इकडे उजेड आहे, इकडे असं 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 इकडे दिसतं म्हणजे जरा गोरे दिसतात रे. आता प्रथम आपल्याला अनुभव सांगतील हे.
अरे जी काय ना, आम्ही येत होतो मस्त, एक नंबर घाट आहे.
अरे नको, पहिला मी नको, मी कधीच पाहिला नाही. तिकडनं चालू कर, मी शेवट करतो.
ओके मी करतो. काय काय ना, आम्ही निघालो, आम्ही दापोलीवरून आलो आणि
इकडे इथं इथे रे.
इकडे रे एक नंबरला येतो रे.
अरे असं दिसेल आम्ही अलिबागवरून.
हा बोल.
अरे दापोली आता गाडी पंक्चर, काय करणार आता? इलाज नाही, पण मस्ती कमी नाही येणार, नाही येणार. बस
येणार का बघायचं.
बाकी गेला पोहोचड्या.
गाड वाटली तुझी सांग ना, वरती याला गाड वाटली होती माझी, तरी पण आले बोल ना.
आणि आमच्या आता येताना असा प्रॉब्लेम झाला आमचा की घाटा म्हणजे आमचे घाट 5 किलोमीटर असताना, 5-6 किलोमीटर असताना आमची गाडी पंक्चर झाली आणि असं उंच अशी मोठी मोठी चढाई होती. तर आता ती आम्ही गाडी एक उभी करून ट्रिपल शीट वरती घेऊन आता ते आम्ही आता परत आणखी तसाच जुगाड करत परत खाली जायचं आहे. बघू आता. आता एक स्पॉट बघितला, दुसऱ्या स्पॉट आता बघायला आम्ही चाललेलो आहोत. चलो रे, चला चला. ए ते नानू, असा कॅमेराचा असा फोटो काढू बघ, काय बाप येते फोटो. आईच्या गावात काय डोंगर आहे, काय डोंगर, काय झाडी.
काय झालं रे?
<laughs> हेमंत भेंडी तू सुकायच ना रे. हे हेमंत, हे अरे जरा कॅमेरा पुस नाही बाळा. आईची गावात.
ये
ए, इकडे तिकडून इकडे या.
गोंडा वाळलं मी तुला नाही बरे वाटते मला वाटतं.
तू पण ये ना, सेल्फी काढ.
बेबी ए नानू तिच्या आईला पोलीस आले पकडून येतील. या ठिकाणी आमची आता झालेली हाऊस भागलेली आहे पुरी. चला
ऐक, ह्या लोकांना घेऊन जा भूषण, मी येतो चालत.
हो. नाही बाबा, आता तिकडे जा.
पागल असते.
हाच तो धाबा आहे जिथे तुम्ही नाश्ता बिष्टा करू शकता, लॉजिंग वगैरे आहे. आणि
आम्ही इथेच होतो 2 दिवस राहायला.
2 दिवस इथं ब्लॉग.
काय होता?
घातलाय
काय घातलं?
आणि इथंच बघा
चालूच आहे गाडी.
गाडी हातात घे.
महिपतगड.
हे नको, लय वेळ लागेल आपल्याला गाड्या.
पण मग कायच आहे, मी महिमंगड
हे महिम मंडणगड, महिम मंडणगड
हे महिपतगड नाव आहे ना त्या गाड्याचं खरं?
नाही ना बा, इकडून गेलास ना की तिकडं कोयनेचा बॅकवॉटर लागतो.
हे वेगळं आहे का? हा
तो नाही तापोला, तापोला.
कापू ना.
हा सातारा जिल्हा.
सातारा जिल्हा लागेल, सातारा जिल्हा.
निघतोय फायनली, कारण आता सगळेपर्यंत पाणी आलेलं आहे त्यामुळे.
हे गाडी इकडे बघायला जायचंय फक्त बस.
सगळ्यांचे.
आणि आपण आज शिव सह्याद्री हॉटेलची इथं फोटो काढणार आहोत.
हे मग
सगळ्यांनी पोच द्या.
चला रे,
डायरेक्ट आम्ही येतो, मी येतो.
मी जाऊ पहिला, भूषण मी जाऊ का?
हो बाळा तुझा.
आता का पहिलं तू आवड्या
हे अरे
रिक्षावाला सोडून येईल ना, रिक्षावाला सोडेल ना आपल्याला.
आता मी नाही चांगला असेल रिक्षावाला त्यांचे माणसं कोण आलाय ते?
देऊ काय असेल त्याचे ते. अरे तो फिरेपर्यंत आपल्याला तिथं सोडून येईल,
हा
हा
नको 7-8 किलोमीटर बघू काहीतरी भेटेल तर.
फिरेपर्यंत सोडून येईल आपल्याला.
हे वांदर बघ,
त्याला कशाला पैसे लागते?
तर आमची गाडी तर पंक्चर झालेली आहे
ए रिक्षा करूया काय?
नको, चल जाऊ दे.
आणि जाऊया काहीतरी भेटेल तर.
हे उतारा जाशील का बघ, तरी समजलं.
आणि जाऊ पटकन.
तुम्ही जा पुढे.
हे आणि आहे ना पूर्ण सोडू नको, अर्ध्या सोडून ये, चालत जातील पुढं.
अर्ध्याच म्हणजे एवढं पण खाली नको सोडू, म्हणजे एवढं पण
हा
अरे गाडी तिथे सोड.
लांब नको सोडू.
हा जिथं हा घाट आहे ना, घाट सेक्शन आहे ना, तोपर्यंत यांना घेऊ पुढं, त्या घाट सेक्शन पुढं सोड.
एक 5 मिनिटं चालायला लागेल ना, एवढं लांब सोड.
हा हे शिवम, शिवम नाही नाही हे शिवम, आपण जिथं
तू काय आपल्याला अंदाज नाही ना.
तर काय होतं माहिती?
रिक्षा हा आपल्याला जिथं गाडी भेटली ना तिथं हे कर.
ए हा माझ्या असू दे याच्यासोबत.
हो आणि
माझ्या लक्षात नाही.
जर्किंग घाल तू.
आता आम्ही जातोय.
ए मोबाईल दे बाबा.
हो पाठवलेली आहे आम्ही, आणि आम्ही नानो आणि मी दोघं मागं आहोत. आणि आता आम्ही पण दोघं असं आता आम्ही फिरायला आलोय. आणि आमची फिरायला येण्याची आमची खासियत आहे दरवेळीची की दरवेळी आम्ही फिरायला येतो आणि आम्हाला ना एकदम भयानक काय काय अनुभव येतात. म्हणजे आम्ही हा सेम ग्रुप आम्ही गेलेलो रायगडावरती, त्यावेळी एवढा पब्लिक होता त्यावर रायगडावरती की पहिल्यांदा आम्हाला तो अनुभव आला रायगडावरचा.
चांगला जागेला आलो
त्यानंतर आता आम्ही इकडे रघुवीर घाटात आलो आणि खूप पाऊस आहे म्हणजे आज सकाळी.
आणि त्याची गाडी पंक्चर झाली.
हां, आणि त्यात आमची गाडी पंक्चर झाली. आता ते तुम्हाला दाखवू आम्ही गाडी, ती मग मध्ये आहे ती आपली गाडी. तर गाडी पंक्चर झाली त्यामुळे ती गाडी आम्हाला अर्ध्यात, वरती नजारा पण बघा, अर्ध्यात ठेवून यायला लागली. आणि त्यानंतर मग आता त्यात आम्ही आलो होतो 5 जण. आता ते माझ्या डोक्यात आलं होतं 3 तिघं जण, 3 तिघाडा काम बिघाडा होऊ शकतो, त्यामुळे ते झालं.
तेच झालं.
ते बघा समोर तो वॉटरफॉल दिसतो, रिअल नाही नानू. हा बघा हा वॉटरफॉल आहे. आम्ही जरा 1-2 फोटो मारतो इथे आणि लगेच निघतोय, कारण काय हेमंत आपल्याला आणायला येतोय.
फोटो धबधबे ते आपण इथं कुठेतरी घेतला होता ना व्ह्यू म्हणून. कुठेतरी व्ह्यू घेतला होता.
नाही नाही हे हेमंत हा धबधबा
अरे मागाच्या आम्ही हा व्ह्यू घेतला.
तुम्ही
बाय जवळ हे घेऊन जाऊन घेतलं. तो बघ ऐक ना, असं हात टाकायला गेलो आणि मध्येच टाकली. आपण मागाशी असं
पाऊस मोठा आला, पाऊस मोठा आला.
पाऊस लागत चालला.
चार्जिंग आहे का? चार्जिंग बरीच आहे.
स्टोरेज पण भरपूर आहे बघ. आता आपण थांबलेलो आहोत.
लावून ठेव, तात्पुरती लावून ठेव.
तर हे आहे गाव खोपी आणि खोपी गावामध्ये आपण गाडी घेऊन आलेलो आहे शिवमची. पण एक विषय केला आम्ही, अरे हेमंत, हट्ट पुरवलं ना, जायचा हट्ट पुरवला, हट्ट पुरवलं आणि पहिला गेलो फिरलो आणि आता जाऊन आलो. आता पंक्चर काढायला आलो इकडे. इकडे आपल्याला ते शुभम दादा भेटले, ते पंक्चर काढतात. आणि इकडे विषय सांगायचं झालं तर काय माहिती आहे, आम्ही आलो शोधत इकडे आणि एकदम इकडं
काही सुविधा सोय नाही आहे.
आणि सुविधा सोड आणखी नाही का, काय म्हणतात त्याला, इकडे अजून घरातच कोण नाही. आता ही परिस्थिती तिकडचीच नाही, आमची पण ती सेम परिस्थिती आहे, पण कोणच नाही ना हेमंत. आणि इकडं विचारत विचारत आलो, त्यानंतर ते दादा बोलले इकडं आला आणि आम्हाला लोक <laughs> वरतून येताना रिटर्न भेटत होती गाडी. एकतर असं चढमधून घेऊन आले वरती आणि ते एक दोन लोक भेटले. काय ते म्हटलं ते आला, ते तीच बाहेरची लोक होती. आणि आता पंक्चर काढलेलं आहे, बघू आता पुढे काय आणखी प्लॅनिंग आहे. हेमंत दौलत यांच्यावरती काय सगळं प्लॅन डिपेंड आहे. काय हेमंत, जिरली का? <laughs> आणि हा असा गणपत पाऊस पडतोय. तर मित्रांनो, आता आमचे होप संपलेले आहेत, कारण जो आमचा टायर होता त्या टायरामध्ये जवळजवळ 8-9 तरी पंक्चर भेटलेले.
अननोन नंबरला मिस कॉल आहे, त्याला फोन करू काय? पोरगीचा असला तर.
आणि त्यामुळे आता आम्ही काय करू ते विचार करतोय. आता जवळजवळ आम्ही आलेलो इथे 1 वाजता, आता ते वाजलेत बघा 3 वाजलेले आहेत. संपला विषय आता, बघू आता तुम्हाला त्याचं वाटत नसेल. आतापर्यंत तुम्ही बघितलं की तो शशांक दादाकडे आम्ही पंक्चर काढायला गेलो, पण मी तुम्हाला सांगितलं होतं की भरण्यामध्ये आमच्यासोबत एक कांड झाला होता. आणि तर आता मोठा आमच्यासोबत कांड झालेला आहे. आम्ही म्हणजे की काय आलो होतं आम्ही एकतर हेमन आणि मी दोघं एका ॲक्टिवरती होतो आणि नानू, शुभम आणि आम्ही तसे ते तिघंजण एका बाईकवरती होते. आणि भरणा नाक्यात आल्यावरती त्या चौके पुलाच्या खालून यायचं होतं इकडे, मग ते पुलाच्या इथे ते पोलीस असतात. मग तर नानू आपल्या अमितने काय केलं, शुभमला आणि नानूला दोघांना उतरवलं आणि ते तो शुभम पुढं आला, आपला अमित पुढं आला आणि आम्ही दोघं पुढं थांबलो होतो त्या जगबुडी पुलाच्या अलीकडे अगदी तिथं थांबलो होतो. आणि थांबल्यावरती काय आलं आता खूप वेळ झाला की हे दोघं येतोच का नाही. मग खूप वेळ यांना फोन लावायचा तर फुल पाऊस होता त्या दिवशी आणि फोन नाही लावू शकत. मग मी गाडी घेऊन रिटर्न निघालो तिकडून आणि त्या पुलाच्या खालून इकडून आलो, मला कुठं भेटलेच नाही हे ते. मग नंतर आम्ही तिकडून रॉंग वेने गाडी घातली आणि बघतो हे दोघं आलेले. मग इकडून आम्ही रॉंग वेने आलो आणि त्या अमितला बोललो तू इकडे ये, आपण रॉंग वेने गाडी काढून मी तिथून लगेच पुढं जाऊ असा प्लॅन होता. आणि पुढं जायला आणि आमचा बॅड लक एवढा होता की आम्ही पुढं जायला आणि आम्हाला RTO पकडा. आणि त्या ह्यांचा दोघांचा विषय काय की मला भेटले का नाही, तर ह्यांचा विषय असा की हे गेले ते म्हणजे तिथं काहीतरी कोणाची तरी भांडणं झालेली, हे दोघं अति शाण्यासारखं ते त्यांच्याकडे ते कोणाची तरी भांडणं झाली ती बघायला गेले. तिथून आम्ही तिकडं raghuvir ghat वगैरे फिरून आलो. त्याच्यानंतर विषय असा झाला की तो जुजमदादा आहे, जुजमदादाच्या इथून आम्ही निघालो आणि फुल पाऊस होता, फुल एकदम म्हणजे आउट ऑफ पाऊस होता आणि खेडला पाणी भरत होतं. आम्हाला अंदाज होता की बाबा खेडला पाणी भरणार आहे असं तसं. तर आम्ही निघालो बुरळ, मग तिथून आम्ही त्या दादाकडून गाडी घेतली. आम्ही कशी तरी फुल पावसातून नेली वेरळला. तिथं वेरळला गेल्याच्यानंतर खोपी फाट्यावरती आपण ती शिवमच्या गाडीमध्ये ट्यूब टाकलेली, तिथून आम्ही बिर्याणी खायला गेलो. बिर्याणी वगैरे खाल्ली, ते आम्हाला 4:30पर्यंत आवरला होता. 4:30ला निघालो आणि खेडला जाऊन बघतो का त्याला खेडला पाणी भरलेलं. आता म्हटलं करायचं काय, मग मी म्हटलं बघ सगळ्यांच्या घरातून सगळ्यांना टेन्शन होतं की हेमनला फोन येतो, सगळ्यांच्या घरातून फोन येतो, खेडला पाऊस आहे, तुम्ही कुठं बोंबलाय गेला तिकडं, असं तसं विषय होता. मग आम्ही बोललो की आज काय पण करून दापोलीत पोचायचं आहे. मग आम्ही निघालो जामगे मार्गे जायला. मग जामगे म्हणजे जामगे ते सातारी मार्गे चिंचाळी जायला जो रस्ता आहे, मी तुम्हाला दाखवीन तो रस्ता कसा आहे तो, त्या मार्गे आम्ही जायला निघालो. आणि तिथून जाताना आम्हाला असं झालं विषय की गेल्यावरती ना आम्ही अगदी 5 मिनटं जर आधी गेलो असतो ना तर आम्हाला तो रस्ता भेटला असता. आणि आम्ही 5 मिनटं थोडं उशिरा गेलो आम्ही जायला आणि रस्ता वाहून जायला. त्यात आणखी एक मध्ये आम्हाला जाताना एक नदी भेटली, त्या नदीवरती एवढा फुल प्रचंड पाणी आहे, म्हणजे एवढा पाणी आलेलं आहे, त्या पाण्यातून आम्ही गाड्या वगैरे टाकल्या.
सो आम्ही या पुलावर आत्ताच क्रॉस केलेला आहे. प्रचंड पाऊस आहे. भूषण बघतोय, भूषण जरा मागे राहा, सांभाळून पाय सरेल, मागे राहा, मागे राहा. ओके, आम्ही आता जातो.
होता. त्यामुळे व्हिडिओ शूटिंग करायची होती मला, पण त्यावेळेला काय होतं, सगळ्याची म्हणजे भित्री परिस्थिती झालेली, सगळ्यांची फाटली होती, फुल फाटलेली, कारण पाणी एवढं खेडला पाणी जाऊ शकत नाही. आणि तिथून यायला आम्ही सगळं म्हणजे सगळं हॉप्सच सोडलेलं. मग तिथून आम्ही खेडला आलो परत. मग खेडला परत यायला एवढा परत रिटर्न फिरून यायला आम्हाला 6, 6:30, 6:15 वाजलेले. थोडा अंधुकसा काळोख पडायला लागला, सगळ्यांच्या घरातून परत फोन यायला लागले, करणार काय. मग आता दुसरा एक रस्ता होता, पण त्याच्यावरती मला विश्वास नव्हता किंवा बाकीच्यांना कोणाला विश्वास नव्हता. नानू बोलवत होता मला की जाऊया जाऊया तिकडून, पण आम्ही काय म्हणलो की नको राहून दे, उगाच रिक्स नको यायला. तिथून गेलो तर रात्री आणखी त्यात विषय काय, आता आमच्या घरी जायचा प्लॅन होता, पण तो काय होईल नाही माहिती नाही. मग काय आलो म्हटलं, त्यांना म्हटलं की सगळ्यांना बोललो की आपण तिसंगीला जायचं. मग ह्या सगळ्यांना घेतली तिसंगी. हे आधी कोण ॲग्री होत नव्हतं की हे जाऊया जाऊया, मग आता पर्यायच नाही ना तुमच्याकडे आपल्याकडे. मग ह्यांना सगळ्यांना घेतली, मग तिसंगीला आलो. तिसंगीला पण फुल प्रचंड पाऊस, आणि येताना आम्ही चिकन वगैरे आणलं मस्तपैकी, घरी आणलं. आणि घरी आल्यावरती समजलं की घरी लाईटच नाही. त्यात आणखी आमच्याकडे वाईट परिस्थिती म्हणजे आमच्या भावकीत कोणी माणसं नाहीत. आणि सगळं घरी आलो. घरी आल्याच्यानंतर ह्या प्रत्येकाने आंघोळ वगैरे केली आणि हे हेमंतने वगैरे चिकन वगैरे बनवले. ते चिकन हेमंत वगैरे चिकन वगैरे बनवत होते, चिकन वगैरे. या ठिकाणी दोन मास्टर शेफ जेवण बनवत आहेत.
आणि एवढं लागलं ते पण
आईचे का रे, इथे भात सुद्धा ठेवलेला आहे बघा, भात
मसाला कुठे? चिकन मसाला नाही घेतला तुम्ही?
चिकन मसाला नाही घेतला.
आणला की हाय हाय.
कुठं आहे?
हे काय हे काय टोमॅटोची भाजी आहे?
आता काय पर्याय आणला रे गाडीत नाही. त्याच्यासरी करतो. अरे त्याचा विषय, चिकन मसाला कुठे आहे? चिकन मसाला,
चढाई होती त्याच्यावर.
अरे लावड्या चिकन मसाला आणला मी दोन पॅकेट.
अरे कुठे? काळा लसूण पेस्ट होती.
मग दुपारी इथं मयूरदादाला फोन केला मी. मयूरदा म्हटलं पाणी उतरलं की लगेच सांगते. नानून पण बरेच सांगितलेलं की असं पाणी उतरलं सांगा. आणि फायनली फोन आला मयूरदादाचा सकाळी 7:30 वगैरे अशा टायमिंगला फोन आला, पाणी उतरलं. आम्ही क्विक निघालो आणि पहिल्यांदा आम्ही दापोली गाठायची ठरवली. मग आम्ही दापोलीत फायनली पोहोचलो दापोलीमध्ये. आणि आमच्या आयुष्यातली खतरनाक जी डोक्यात राहील अशी आमची ट्रिप होती. तुम्हाला ही व्हिडिओ कशी आवडली ते मग मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.